काय फायदा झाला? उलट आम्ही सांगतो की सोळाने शेतकऱ्याची नुकसान होईल.
कोणताही लाभ.
शेतीकडं मालाचा भाव नाहीच नाही. एक तर दुष्काळानं शेतकरी मरायला लागला ते ते निराळाच झाला, इकून तिकून माल झाला त्याला भाव नाही. जे मागच्या वर्षी भाव होते ते यंदा आता पडायला काय कारण होतं? काय घाटा काय होता? या सरकारजवळ कशीची अडचण होती म्हणून अर्ध्यावर आणले हे मालक? कशा करता आणले? शेतकरी मातीत घाला करता आणले, दुसरे कशा करता नाही आणले? आमचं म्हणणं उघड आहे तुम्हाला. आणि ज्या वेळेस हे उद्धव ठाकरे म्हणतात आम्ही राजीनामे दिलेले, आम्ही आता हे काढून ठेवणार आहे, आम्ही खिशातून काढणार आहे पाठ आणि संध्याकाळी पुन्हा खुर्चीवर हजर आहे, या अशा नाही जमत भाऊ.
आणि हा खिशा खिशात आहे खिशा.
याला जर करून दाखवायचं असेल तुम्हाला शेतकऱ्याकरता काही तर तुम्हाला सरकार सोडणंच लागल. आणि त्याच वेळेस आम्ही तुमच्या मागे राहू. त्यावेळेला आम्ही बी सगळे कास्तकार एका जुटीन तुमच्या मागे राहू, नाही तर आम्ही बी भाऊ उद्या काँग्रेसमध्ये जाऊ.
आणि
हे ते खुल्लम सांगतो आम्ही.
आणि हे सरकार
त्याच्या जेवढी दैना झालीच नाही. ते सरकार कसं असो, मी तवा होते, आज बी आहे आणि उद्या बी राहसाल, ते आमचं म्हणणं नाही.
पण त्यांनी म्हणजे कसं
पण त्या सरकारनं काय आम्हाला तकलीफ दिली? काँग्रेसनं काय तकलीफ दिली?
शेतकऱ्याला कसं आहे, शेतकऱ्याला
यायनं तीन वर्षात तीनशे वर्षाचा काळ बदलून दाखवला. तीन वर्षात तीनशे वर्षाचा काळ जो नाही पाहिला तो दाखवला. आता मायच्या गांडीचं ते कॅशलेस आणलं, आता ते कुठे शिकलं लावायचं? आम्हाला जर प्रतापरावला फोन लावायचा तर नंबर दाबता येत नाही.
कॅशलेस.
आम्हाला जर खासदार साहेबाला फोन लावायचा तर आम्हाला नंबर दाबता येत नाही. आता हे कॅशलेसवर हे आमची माय घालून घेतली. पन्नास रुपयाचा आम्ही जर माल उचलला, समोरचा दोनशे काढायला आम्हाला काही समजत नाही. पुढच्या दुकानावर जर गेलो आम्ही तर ते म्हणाले याच्यात तर काहीच नाही. अरे मी तिथं पन्नासच घेतलं होतं ना आणि पाचशे होते मायाच्या ते गेले कुठं? तो दुकानदार सांगत तेव्हा आमच्या टकुऱ्यात उजेड पडत. आणि मग पुढे जाऊन का आम्ही काय मागे जाऊन का आम्ही मारणार त्या दुकानदाराला? तो म्हणत तो मी मी पन्नासच घेतले, तुम्ही अगोदर कुठं खर्च केले असतील? आता कसे कशी व्यवहार चालतील हे?
यातले पाचशे काय झाले? हा साहेब, कसं आहे शेतकऱ्याला.
बरं आजच्या ह्यो जे मोदी निवडून आला, ही लाट लाट जे म्हणतात हे लोक, लाट मोदीची, फक्त अच्छे दिन आना तो अच्छे दिन कब आएंगे हम जाने के बाद. जो आहे तो रक्त नाहीये. हे तुम्हाला सांगतो, पाच वर्षाच्या पोटात जर आले ना अच्छे दिन तर आपण वाटेल ती शर्यत तो बघू शकतो.